Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने चांदीचे भाव हे रोजच नवीन विक्रमी उच्चांक गाठत आहे. आजही सोने चांदीचे भाव हे वर सरकलेले आपण पाहू शकतो. चांदीचे भाव हे एक लाखांचा टप्पा तर सोन्याचे भाव हे नव्वद हजारांचा टप्पा आता पार करण्याच्या तयारीत आहे. भारतात असलेली लग्नसराई आणि सोने चांदीमधील वाढलेले भाव यामुळे अनेकांचे आर्थिक गणित हे बिघडलेले असेलच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. चौदा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार एकशे त्रेसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकावन्न हजार सहाशे तीस रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार सहाशे एकोणावीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहासष्ट हजार एकशे ब्याण्णव रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार चौऱ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार आठशे त्रेचाळीस रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार आठशे सव्वीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतीच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार नऊशे एकोणतीस रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव हे पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत सत्याऐंशी हजार नऊशे तीन रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे ऐंशी हजार आठशे त्रेचाळीस रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे सहासष्ट हजार एकशे ब्याण्णव रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे नव्याण्णव हजार नऊशे एकोणतीस रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याचे भाव हे कशा प्रकारे वर खाली होत होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब.